असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही. Slow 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 slow, एकदम स्लो. हा. <laughs>
चोर चोर. तुमच्या प्लेटमध्ये डाका टाकण्यात आलेला आहे.
आहे होईल या होईल. नाही सरक जरा त्या साईडला ताट दे.
मम्मी तू तिथे सरक ना.
नाही, प्रत्येकाला गुलाबजाम एक एकच दिलाय. हा,
गुलाबजाम चोर आले मी तर.
मम्मीची जास्त एक्स्ट्रा आहे.
ए एक्स्ट्रा नाही, याच्यात गुलाबजाम माझा आहे. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज आम्हाला जायचं आहे पनवेलला आणि भिवंडीला, दोन कार्य दोन ठिकाणी जायचं आहे. त्याच्या आधी जेवणच जाऊ म्हणून बघा अर्धी तयारी करता करता जेवायला आली आहे. ओ अक्का साहेब, बाबू इतना राग में क्यों देखा मेरे को? इकडे बघ मम्मी, हास हास नाही तर बरोबर लावीन. बसा जोडे नाही बसा आप्पा तिथं. बाबू सोय बघा, तुम्हाला पाणी आणला का मम्मीला आणला?
मना काय बोलले म्हणून मना
सो चलो मस्तपैकी जेवण करून घेतो. कर्दी कोलबी कशी ओळखायची? कर्दी कोलबी,
मोठी कोणती होती
मोठी कोलबी सोलून. हा सो आणि बोंबील फ्राय मस्तपैकी नीता विथ कुकाने बनवलेलं आहे. आणि इकडे बाबो
मच्छी बनवली बोलता. हॅलो
बानूनी उशीर नाही केला तर बानू बेकार दिसेल, म्हणून बानूला तयारी करायला मेकअपला तर टाइम लागते. गप्पा आपले. हे काय मच्छी आहे बाबा, या पसारा या असा कसा?
अरे गप्पस.
अच्छा इकडे मच्छी आहे. गाईज कोणाला जेवायचं असेल, जेवायला यायचं असेल तर ते येऊ शकतात. हे बघा, ही मांदिली आवडेल का घेतल्या?
मांदेली आणि बोंबील आणि पापलेट आणि
सो चला मस्तपैकी हा जेवण माझा बाहेर आहे.
तुम्ही जेवून जा, आम्ही नंतर पापलेट.
चापड मारीन मी नसल्या पापलेट तळलं तर.
जाऊ मग आम्ही
चलो आम्ही मस्तपैकी जेवण करून घेतो.
निघलं, तयारी केली ना, गाई जरी सगळी पोचले ना तिकडे
फोनवर फोन येत आहेत. आता जेवताना पण हिचं म्हणता तुम्हाला दाखवतो बघा, जेवता जेवता हिचं तोंड बघत जेवायला लागेल आता.
पनवेलला नाही. मग हिला मी कावापासून सांगता, ते बोलते येतील येतील चालले.
परत बोल का बोलली परत बोल.
अरे असं बघता तर एकदम असं थोडं थोडं डलडल वाटते. हे बघलं एकदम क्लिअर दिसते ना, डोले एकदम शांत होले.
मम्मीला ते अक्षर दिसत नाहीत बॅनरवरची, म्हणजे ब्लर होतात.
बॅनरचा म्हणजे दिसत पण डल.
मम्मीला चष्मा आहे म्हणून.
तर हा मी फक्त दाखवला की हा चष्मा बघ किती भारी आहे आणि मम्मीला दाखवला तर मम्मी बोलते की मम्मीने चष्मा घातला, चष्मा घालून मम्मीला ती अक्षरं क्लिअर दिसायला लागली. मम्मी तो नंबरचा चष्मा आहे का तुला फक्त असा डोक्यात डोळ्याला वाटला का हा आता चष्मा घातला तर क्लिअर दिसेल लगेच?
नाही असं नाही, पण असं बघल्यावर मी नी आता तिकडेच बघत होतो ना, आता परत बघला तर बरं वाटलं.
<laughs>
असं समोर एकदम असं ब्लर ब्लर नाही वाटलं.
तूच घालून ठेव, चल दे मला सात हजार.
कर
सात हजार
थांब जरा.
डायरेक्ट इग्नोर केला. सो चलो आम्ही थांबलो आता डोंबिवलीमध्ये सागावच्या इथे. इथे श्रावण मामा आणि कंचन येणार आहेत, मग आम्ही चौघं जाऊ.
पंकजचा फोन आहे.
अं, आम्ही लेट झालोय, मग विचार केला की यांना दोघांना पण घेऊ, म्हणजे आम्ही चौघं लेट होऊ. आधी दोघं जण लेट झालो, आता चौघं जण लेट होऊ.
नाही, अजून अनुराधा सोन बाहेर मागेच.
अनुराधा पण, अनुराधा ताई पण येते रस्त्याला.
हं, रस्त्याला.
चला सो आम्ही पोचलो आता इकडे आणि यो इकडून. हो आम्ही पोचलो आता, अं, थोडंसं लेट झालोय आणि सोबत कंचन पण आहे. हॅलो. सो चला इकडे यांचा बॅनर आहे काय.
माझा पार्टनर आज नवीन आहे. माझा पार्टनर नवीन पार्टनर आले माझ्यासोबत पहिल्यांदा.
<laughs> सो आम्ही पोचलो आता इकडे आणि इकडे सॉन्ग लॉन्च झालाय आणि बाकी गडबड चालू आहे यांची.
हा, इन कुत्तों के सामने मत नाचना. ये इकडं. अरे अरे नाचायचं ये. अरे ये लवकर, हे गाणं हाच लावायचं. ओके स्टार्ट.
हे बघा काहीतरी गेम चालू आहे त्यांच्या.
बसंती, ये लड़कों और लड़कियों के सामने मत नाचना. मित्रा नाही सांगितलं.
ही बसंती नाही हो सांबार.
आता नाही बोलू शकत मित्रा. हे डायलॉग बोल तू. बसंती, इन मित्रों के सामने मत नाचना. आता तू बोल, मैं नाचूंगी. ए, ए, ते, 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 एक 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 चल ते तुम्ही गाणं बोला. जा रे बाबा. ए चल ये लवकर. दादा गाणे लाव, गाणे लाव.
वाटलं की या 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 लवकर अक्षय ये.
अरे यार संधी नका ना सोडू नाचायची. का संधी सोडता नाचायची?
एकच एकच एक जस्ट तीस सेकंड. आणि सर्व टीम जे साहेब या. मम्मी एक एकच मिनिट फक्त, तीस सेकंड ये. आणि गा- मी अजून एक स्टोरी पण नाही टाकली. असा विचार केला वन मिलियनची पार्टी अक्षू देणार होती, देणार होती ना अक्षू.
हात लागला वरती.
त्याच्यानंतर बोलो पाच मिलियनला करू, त्याच्यानंतर दहा मिलियन झाला.
वरती गाणं.
मी अजून स्टोरी पण नाही टाकली. Thank you so much पुन्हा एकदा. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांदो काग तुम्ही रुसल्या ग, बायांदो काग तुम्ही रुसल्या.
ओहो!
हे आहे काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार मागतान सोन्याचा हार.
नाम सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतन सोनियाचा हार ग. सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना मागतन सोनियाचा हार ग. आई माऊलीचा एकवीरा माते की. पुढं डोंगराचे पायाशी हाई आई तुझा माहेर. सर्वांचा आवाज आला पाहिजे. आडवा डोंगर त्यानु आईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानु माऊलीचा मंदिर. हे गाणं देखील दादा जवळजवळ तेरा मिलियन झालं. असंच प्रेम.
पाकाचे महिन्याला दिस सोन्याचा उंगवला, चैता पाकाचे महिन्याला. हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. हे आई मावले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला. तुझे चंदनी गो पालखीला खांदा मानाचा गोलाविला. आई पावतय गो नवसाला या गोम्या की बांधवाला. दरवर्षाचे जत्रला दिल्यान आम्हाला कबरे. पीक दर्याच रेती मिठ आणि मावरे. हे ऐशी ही आमची शेती भरे. कोल्यान पोसतोय समिंदरे. हे ऐशी ही आमची.
सो तिकडे प्रोग्राम चालू आहे आणि आता केतन दादा रजा घेतोय. बाय बाय, परत कधी भेटणार?
परत आता काय आपण भेटतच राहतो कंटिन्यू.
<laughs>
ए आले हिरो सारखे आणि हिरो सारखे थांबले जेवायसाठी आले ना.
हा.
खरं खरं सांग, खरं खरं सांग.
अं, केतन दादा चालला आणि यांचा असा डायलॉग होता बंटीचा की हिरो लोक येतात आणि लगेच जातात विजिट देऊन.
हा मग
मी पण निघणार होतो, पण जेवणाचा अनाऊन्स केला ना, मग मी थांबतो.
आणि भांडी साहेब आवाज करता.
<laughs> सगळी तोफा वाजूपर्यंत थांबतो होता.
चलो बाय बाय, आम्ही रजा घेतो.
Bye bye.
आम्ही फक्त काहीतरी फंक्शन असेल तरच भेटतो, नाही तर आमच्या लोकांना टाइम नाही भेटत.
आता काहीतरी बोलवला मला.
ए, मी एवढा गोरा का दिसतोय? दोन मिनिटं, मी एवढा गोरा का दिसतोय?
हा हा, गोरा झाला तू, गोरा झाला. भक्ती सोबत उभा आहे, भक्ती सोबत उभा आहे ना, म्हणून तू गोरा दिसतो जास्त.
खरंच चामडी चमकते चमकते काय?
हा, तांबडी चांबडी चमकते.
चामडी चमकते चमकते,
<laughs>
चामडी चमकते.
भक्ती सोबत उभा आहे ना, म्हणून गोरा दिसतोय तू जास्त.
एवढा कोंड्याचाच वाटतोय.
एकदम मस्त. तू कसा आहेस?
ए कॅमेरा आमच्या.
सो इकडे तू गेला नाही <laughs> पण इकडे.
त्यांचं गाणी चालू आहे. हाय हाय ए हे. हा? सो इकडे यांचे फोटोशूट चालू आहेत आणि इकडे आम्हाला अरे भाऊ कसा आहेस? आणि इकडे हिनल कशी आहेस? मगाशी चुकीचा डायलॉग मारला ईशानदा, इन कुत्तो के सामने मत नाचना बसंती, तो डायलॉगच नव्हता. अरे ओ सांबा असा होता तो. <laughs> सांबा घरी जाईपर्यंत थांबा. <laughs> ए रागान मग ना माईकचा फेक पटका म्हण माईकचा. बोल बाबू. हा ये फोटो काढूया. आता अजिंक्य आणि अक्षय छोटासा डान्स करणार आहेत. हा <laughs> एकच माणूस कामाची गोष्ट घेऊन आलाय. हा चल केक घेऊन. अ, येडे जाऊ नको थांब केक. <laughs> चालली तू निघा. चलो बाय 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 बाय. तुझ्या वाट्याचा मी जेवतो, टेन्शन घेऊ नको. असं नाही असं नाही असं नाही असं नाही. Slow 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 एकदम स्लो. हा <laughs> सो आम्ही आता पोचलो जेवायला. सगळे जेवतायत. हा स्वतः जेवत नाही, लोकांचे फक्त फोटो काढतोय. नंतर मॅकला दाखवायला कोण किती जेवलाय.
आम्ही फक्त जेवायला येणार आहे. गुलाबजाम जाम गोडे झाले, एकदम भारी लागतात बोलतो. आता खरी मज्जा आहे.
चोर चोर.
तुमच्या प्लेटमध्ये डाटा टाकण्यात आलेला आहे. अजून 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 ध्यानात नाही, ध्यानात नाही.
होईल या होईल. सरक सरक त्या साईडला ताट दे.
हा माझा ताट काय?
मम्मी तू तिथे सरक ना.
अगो, मी तीन तीन गुलाबजाम आणलेले, एकच याच्यात.
नाही, प्रत्येकाला गुलाबजाम एक एकच दिलाय.
एक एकच भेटलाय.
हा
गुलाबजाम चोर आले तिथे.
बाबा एक्स्ट्रा आहे, एक्स्ट्रा एक्स्ट्रा.
मम्मीचे जास्त एक्स्ट्रा आहे.
ए एक्स्ट्रा नाही, याच्यात गुलाबजाम माझा आहे.
मला पेनल्टी भेटली का?
प्रत्येकाला एक एकच आहे.
झाला काय पण झाला काय?
एक्स्ट्रा घेतला म्हणून मला पेनल्टी भेटली का?
पण झालं काय?
तू किती पण
माझं गुलाबजाम चोरला इथं.
तू किती पण गुलाबजाम घेऊन ये, इथं आल्यावर तुझ्या ताटात एकच राहील. Magic magic.
मला असं वाटतं मम्मीने घेतला, मम्मीकडे लय.
ते खाली जादूचे खेळ झाले नाही ना म्हणून
बाबा कुणावर आरोप?
अरे घोर आपली करते आरोप.
पहिल्यांदा आरोप आला असा माझ्यावर, माझ्यावर पहिल्यांदा आरोप आला.
मम्मी सारखा तिकडं
साक्षी तो आहे.
काय मी नाही साक्षी, मी कॅन्सल करतो,
गुलाबजाम कोण टाकले?
मी कॅन्सल करतो, मी रजा घेतो, नाही तर बाई मला टाकेल आतमध्ये.
नाही नाही, अरे मला मी स्व- मी स्वतःनी गुलाबजाम नाही घेतलंय बघ.
कोण टाकले?
मिनिट टाकले, मिनिट टाकले.
कोण टाकले?
कोणच्या बाजूच्या तू?
मग
तू कोणत्या बाजूच्या आहे? तो आता आता त्यांनी मला फोटोंचा बाहेर काढला. यो पकड ना जरा. आता मी आता मी जातो.
काट काढायचं इकडं.
मजा टाकत आहे बघ. झाला का तुमचा? चला आता आमचा आमचा.
लोट त्याला साईडला
गाणी कोणतं आहे? भाईचं आहे.
हा, काढ.
ए आय करू, ए आय करू.
कंचन ये इकडं.
सो चला आता अं, चुप रे. लॉन्चिंगचा कार्यक्रम संपलेला आहे इथेच आणि आम्ही निघालो सगळे बाहेर. हा, आणि इथे ठसका लागलेला आहे. या चॅनलवर सॉन्ग आलेला आहे. तर गाईज आम्ही पोचलो घरी आणि कोणतरी माझा फॅन आलेला, त्या फॅननी माझ्यासाठी बघा काय आणलंय. कोणतरी माझा फॅन आलेला आणि माझ्या फॅनने गाईज बघा माझ्यासाठी बुके घेऊन आले. माझा फॅन स्वतः
बोल.
याचा कांचा फॅन आहे तुझा.
गुलाब दिलेलं पोर असेल, गुलाब दिलेलं पोर असेल, पोर
मग त्यात आता स्टोरीवाला करतात कोण
काय?
गुलाब म्हणून बघ ना रेड, मग पोर असेल कोणतरी मग.
मग मग तुझा कसं संबंध त्याच्याशी? मी गेलेली इकडे.
आता स्टोरीमध्ये तुम्ही सांगाल तो ना.
D Y Patil फाउंडे D Y फाउंडेशन महाराष्ट्र महिला विभाग आयोजित श्रावणसरी उत्सव मंगलागौर स्पर्धा, आयोजक सौ प्रियांका दयानंद चोरगे.
अच्छा, बायकांचे काही अंजल ती
बायकांचे नसतात ना.
नाही नाही हो.
बायको आहे, पोर.
तुम्हाला किती विचित्र होता तो मनोहर तरी सर.
हा, पण आम्ही इकडे पनवेलला होतो ना.
हा.
चला घे, ब्राउनी आणले तुझ्यासाठी मी. पहिले मी खाऊन बघतो कशी लागते. हम्म. कशी आहे? बाकी गोड ना, जास्त गोड ना, <laughs> असू दे. सो गाईज आता अं, त्या दिवशी थांब ना एक मिनटं. अं, आल्या ग बाया मयूर नाईकचा गाणं लागला म्हणून आठवलं. अं, मागे एकदा एक ब्लॉग डिलीट झालेला, अं, तो मी आता रिकवर केला, तो ब्लॉग आलेला आहे.
बहुतेक उद्या मी इंस्टाग्रामवर त्याची स्टोरी टाकेन. सो ज्यांनी ज्यांनी मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नाही त्यांनी त्यांनी इंस्टाग्रामवर फॉलो करा, म्हणजे जो डिलीट झालेला ब्लॉग तो तुम्हाला परत बघायला मिळेल. कारण तो ब्लॉग काहीतरी सेहेचाळीस व्ह्यू झाले फक्त आणि अपलोड केल्या केल्याच डिलीट झालेला. सो तो ब्लॉग आलेला आहे परत आणि मी तो परत पब्लिश पण केला आहे. त्याची स्टोरी मी उद्या ठेवणार आहे इंस्टाग्रामला. सो पटापट माझी इंस्टाग्रामला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला स्टोरी दिसेल. आणि उद्या आम्हाला जायचं आहे शूटला, मम्मीचा शूट आहे. सो भेटूया उद्या शूटवर.